नेवासा पोलिसांची अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई. नेवासा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध वाळू वाहतुकीवर पोलिसांनी कारवाई करत 14 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार, सलाबतपूर गावच्या शिवारात निळ्या पिवळ्या रंगाचे आयशर वाहन चोरट्या वाळू वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. तत्काळ पोलीस पथक तयार करून सदर ठिकाणी छापा टाकण्याच्या सूचना देण्यात आल्या. सदर पथकाने सलाबतपूर गावच्या बस स्टँडजवळ संशयित वाहनाला थांबवून तपासणी केली असता वाहनात अंदाजे दोनपेक्षा अधिक ब्रास वाळू आढळली. वाहनावर क्रमांक न दिसल्याने वाहनचालकास ताब्यात घेण्यात आले. त्याने आपले नाव मुकेश अशोक लष्करे, वय 30, राहणार मुकिंदपूर, असे सांगितले. वाहन व वाळूबाबत समाधानकारक माहिती न दिल्याने वाहनासह मुद्देमाल नेवासा पोलीस स्टेशनला आणण्यात आला. जप्त केलेल्या वाळू आणि वाहनाची एकूण किंमत 14,90,000 रुपये इतकी आहे. सदर वाहनचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नेवासा पोलीस करत आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, पोलीस उपनिरीक्षक विकास पाटील, पोलीस हवालदार अजय साठे, पोलीस कर्मचारी अप्पासाहेब तांबे, सुमित करंजकर, श्रीनाथ गवळी आणि जालिंदर दहिफळे यांनी सहभाग घेतला.